सोलापूरचं राजकारण हे महाराष्ट्राच्या पटलावर कधी काळी खूप मोठ्या प्रमाणात चर्चेला जायचं. अर्थात आताही ते चर्चेत असतं. त्यामुळेच आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सोलापूरच्या राजकारणावर आज बोलतोय. पण पूर्वीचं राजकारण आणि आजचं राजकारण यामध्ये मोठी खोल दरी निर्माण झाली असं चित्र दिसतंय. यंदाच्या विधानसभा निवडणुकांचे निकाल जर पाहिले तर सोलापूरमधून काँग्रेसचा सुपडा साफ झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. कारण संपूर्ण जिल्ह्यात काँग्रेसचा एकही उमेदवार यंदा विजयी होऊ शकला नाही. या पराभवाची कारणं विविध दिली जातात. एका बाजूला म्हटलं जातंय की लोकसभा निवडणुकीत यश मिळालं आणि त्यामुळे वाढलेला आत्मविश्वास, तर दुसऱ्या बाजूला विधानसभेला उमेदवार देताना महाविकास आघाडीकडून झालेली चूक किंवा ऐन मतदानाच्या दिवशी आघाडी धर्माला फाटा देणं. पण काँग्रेसच्याच एका नेत्याने आता प्रणिती शिंदे आणि त्यांचे वडील सुशील कुमार शिंदे यांच्यावर निशाणा साधत खासदार ताईंच्याच मनमानी कारभारामुळे काँग्रेस पराभूत झाल्याचा मोठा गौप्यस्फोट केलाय आणि अनेक गंभीर आरोप देखील केलेत. त्यामुळे हे सर्व प्रकरण नेमकं काय आहे आणि विधानसभेला काँग्रेसच्या सोलापूरच्या पराभवाला खरंच खासदार प्रणिती शिंदे जबाबदार आहेत का, याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय TOD Marathi. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते यांनी आपल्या पदाचा नुकताच राजीनामा दिलाय. हा राजीनामा देत असताना त्यांनी आपल्या पत्रात अनेक घडामोडी नमूद केल्यात. त्या नेमक्या काय आहेत ते आपण पहिल्यांदा समजून घेऊयात. प्रणिती शिंदे यांच्यामुळेच काँग्रेसचा एकही उमेदवार सोलापूर जिल्ह्यात निवडून येऊ शकला नाही असा गंभीर आरोप त्यांनी केलाय. याबरोबरच खासदार ताईंच्या ॲटिट्यूडमुळेच विधानसभेला पराभव पाहावा लागला असं देखील ते म्हणाले. काँग्रेस त्यांनी सोडली पण जाता जाता शिंदे पिता पुत्रींची घडी इसकटून गेले अशा पद्धतीच्या चर्चा सध्या सोलापुरात सुरू आहेत. कार्यकर्त्यांना डावलणे, याला काय कळतं त्याला काय कळतं असं म्हणणे, त्याशिवाय सुशील कुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे हे काँग्रेस पक्षापेक्षाही मोठे झालेत असंही मोहिते पाटील यांनी आपल्या राजीनाम्यासोबत लिहिलेल्या पत्रात नमूद केलं. पुढे मोहिते पाटील असं म्हणाले की प्रणिती शिंदे यांच्या ॲटिट्यूडचं काय करायचं असा प्रश्न कार्यकर्ते आणि पक्षासमोरही आहे. ताईंच्या समोर मोठं राजकीय भवितव्य आहे. ॲटिट्यूड बाजूला ठेवला आणि उच्च शिक्षित कार्यकर्त्यांना मानसन्मान दिला तर ताईच्या वाट्याला उज्ज्वल राजकीय भवितव्य येऊ शकतं आणि ताईला याची जाणीव नाही असंही नाही म्हणता येणार नाही. पण काय करणार, त्यांचा ॲटिट्यूड आडवा येतो. कार्यकर्त्यांना कमी लेखण्याची सवय आडवी येते. मतदारांना भरपूर पर्याय उपलब्ध असतात हे ताईंना कदाचित माहिती नाही. असं सगळं म्हणत धवलसिंह मोहिते पाटील यांनी काँग्रेसला अखेरचा रामराम ठोकलाय आणि सोलापूर जिल्ह्यात हा राजीनामा सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. जिल्हाध्यक्षांचा अशा पद्धतीने राजीनामा येणं आणि त्यांनी आपल्या वरिष्ठ नेत्यावरती गंभीर स्वरूपाचे आरोप करणं हा शिंदेच्या मनमानी कारभाराचा परिपाक आहे अशी चर्चा सध्या सोलापुरात रंगली आहे. विधानसभेच्या निवडणुका लागल्यानंतर सोलापुरातून धर्मराज काडादी यांनी काँग्रेसकडे उमेदवारी मागितली होती. यावेळी सुशील कुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे यांनी त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे पाठवलं. पण आघाडीत ही जागा शिवसेनेला सुटली आणि शरद पवारांकडून त्यांना तिकीट मिळू शकलं नाही.
पण धर्मराज काडादी हे निवडणूक लढण्यावर ठाम होते आणि त्यांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला. यावेळी लोकसभेत जो सांगली पॅटर्न महाराष्ट्रात चर्चेला आला होता तोच सांगली पॅटर्न विधानसभेलाही राबवण्याचा शिंदेंनी विचार केलेला होता आणि त्यातूनच त्यांनी ऐन मतदानाच्या दिवशी आघाडी धर्म बाजूला ठेवला आणि काडादींना पाठिंबा दिला. यावेळी शिंदेंच्या विरोधात अनेक प्रतिक्रिया उमटल्याचं आपण सर्वांनी पाहिलं. शिवसेनेचे शरद कोळी यांनी खासदार प्रणिती शिंदे यांचा एकेरी उल्लेख करत त्यांच्यावर टीकेचे बाण देखील सोडले. पण हा सांगली पॅटर्न राबवत असताना पाठिंबा जरी शेवटच्या दिवशी दिला असला तरी शिंदेंनी आपली यंत्रणा ही काडादी यांच्या मागे आधीपासूनच उभी केली होती अशी चर्चा एका बाजूला सुरू होती आणि काही पदाधिकारी हे काडादींचा प्रचार देखील करत होते असं बोललं गेलं. हे सगळं घडत असताना मात्र प्रणिती शिंदे यांनी सलग 3 वेळा ज्या मतदारसंघावरती आपलं वर्चस्व राखून ठेवलं होतं तो सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघही त्यांच्या हातून निसटला. प्रणिती शिंदे यांचा मनमानी कारभार आणि ॲटिट्यूड हा खरंच पक्ष संघटनेसाठी मारक ठरतोय की काय? कारण विधानसभा निवडणुकीत त्यांच्या या कारभाराची प्रचिती सर्वांना आल्याचं दिसतंय आणि गेल्या अनेक वर्षांपासून जे काँग्रेसचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी शिंदे कुटुंबाच्या जवळ होते तेही आता प्रणिती शिंदे यांच्या अपमानास्पद वागणुकीमुळे दुरावले जात आहेत असं सांगितलं जातं. पण एवढं सगळं होत असताना जर कार्यकर्ते दुरावले जात असतील आणि प्रणिती शिंदे यांचा ॲटिट्यूड पक्षासाठी मारक ठरत असेल तर विधानसभेला सलग 3 वेळा आणि यंदाच्या लोकसभा निवडणुकीत खासदार म्हणून त्यांचा विजय झाला तरी कसा, हा प्रश्न देखील त्या ठिकाणी उपस्थित होतो. पण या सर्व घटनाक्रमावरती तुम्हाला काय वाटतं? सोलापुरात खरंच प्रणिती शिंदे आणि सुशील कुमार शिंदे यांची एकाधिकारशाही सुरू आहे का? त्यांचा ॲटिट्यूड हा खरंच पक्षा संघटनेसाठी मारक ठरतोय का? याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.